आपल्या दिनदर्शिकेचा लोकार्पण सोहळा झाला काय सांगाल बऱ्याच दिवसात ना असा एक ते कार्यक्रम पाहायला मिळाला आहे काय झालं की आपण जे सामाजिक जीवनामध्ये काम करत असतो ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी लोकांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये दिनदर्शिका असावी म्हणून आम्ही हा कार्यक्रम ठेवला होता आणि त्या माध्यमातून आपण जे आत्तापर्यंत काम केलेलं आहे मग सर्व क्षेत्र शैक्षणिक असू द्या सामाजिक क्षेत्रातलं काम असू द्या त्या सर्व क्षेत्रातली कामं जनतेपर्यंत पोचावेत म्हणून आजचा हा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतला होता नवी नवीन वर्षाच्या काय जनतेला शुभेच्छा नवीन वर्षाला जनतेला एवढंच सांगेल की शुभेच्छा तर देतोच माझ्या फाउंडेशनतर्फे माझ्या जोड कुटुंब कुटुंब सर्व कर्मावासियांना सर्वांनाच नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि निश्चितच आपण या तालुक्याचा विकास करण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन आपण या नवीन वर्षामध्ये एक संकल्प करूया आणि विकासासाठी जेवढे सर्वांना एकत्र तरी ये एकत्र येऊन आपण विकास करण्याचा प्रयत्न करतो तर या ठिकाणी आता सध्या बऱ्याचशा वक्त्यांनी जिल्हा परिषदेसाठी आपण उभा राहावे या ठिकाणचा विकास असतो त्या संदर्भात सुद्धा त्यांनी सांगितलं काय त्याचं सा पुढचं काय विषय आता कुठल्याही आपण सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना मी भाजपचं पण काम करतो तालुक्यामध्ये शेवटी हा निर्णय पक्षाचा राहील जनतेचा राहील पक्ष जो सांगेल त्या सर्व निर्णयाला आपल्याला पुढे जावं लागेल आणि पक्ष सांगेल त्याप्रमाणे काम करावं लागेल आमच्या या कार्यक्रमातील सर्व राजकीय पक्षीय नेते मंडळी देखील पाहायला मिळाली आणि जो या गटाट आपण जे आपण आपण पण आहात ते पण होते प्रयत्न ते देखील आता एकत्र पाहायला मिळेल त्यावेळेस माझे सरपंच यांनी देखील काही मिश्किल मुश्किल टीका केलेली नेमकं एकत्रित येणे ते काय याच्यात हे आता ह्याच्यामध्ये चित्रकांचे आमचे जुने संबंध आहेत आम्ही तुम्ही करण्या विचारलं तरी तुम्हाला माहिती कळेल की मी प्रत्येक वाढदिवसाला त्यांच्या इथं मी हजर असतो बऱ्यापैकी आम्ही एकत्रित भेटत असतो ज्यावेळेस त्यांचं आंदोलन झालं होतं त्यांनी मराठा कलेक्टर साहेबांच्या बाबतीत काहीतरी बोलले होते त्यांच्या जामिनीचा एकत्र येऊन त्यांचा आम्ही जामीन केला होता त्यावेळेस आपले मुंडे साहेब होते त्यावेळेस तर आमचे जुने संबंध आहेत आता राजकारणामध्ये गटात राजकारण चालतं युतीचं राजकारण चालतं आता पुढे काय होईल हे आपल्या हातातलं नाहीये सगळ्यांनी एकत्र आलं तर निश्चितच आम्ही पण एकत्र येऊन काय अडचण नाही इथले जिल्हा परिषदेची तयारी समजायचं तशी तयारी करून नाही आता कसं झालं इथल्या कार्यकर्त्यांचा आग्रह दिनदर्शक आहे सगळ्या ठिकाणी आपण देणार होतो म्हणजे आपल्या कार्यक्रमाची सुरुवात इथून करूयात म्हणून आपण हा पहिला कार्यक्रम इथे काय तयारी अंतर्गत काही इतर गावांमध्ये काय तसं आता बाकीच्या गावात पण आम्ही भेटी देणार आहे आम्ही कार्यकर्त्यांचे म्हणजे काय म्हणणं आहे ते सगळ्यांचं ऐकून घेणार आहे आणि तुम्हाला ते सांग एक भाजपला ऑलरेडी मी सगळ्या सहा जिल्हा परिषद गट आणि बारा पंचायत जे काय आपल्या जण आहे हे सर्वांचे जे इच्छुक माझ्यापर्यंत पोहोचले हे सर्वांचे ऑलरेडी पाठवले इलेक्शनची आमची बऱ्यापैकी भाजप आमची तयारी झालेली आहे मग युती झाल्यानंतर मग ते पुढच्या पूर्ण लढाय वेगळे होते आपण इच्छुक आमचं इच्छुक म्हणून पार्टीने सांगितलं तर आपण कुठेही लढायला तयार पार्टी म्हटली तर भाजप म्हणून आता याच्यामध्ये काय मी म्हंटल म्हणून भाजप तिकीट देत नसतं भाजप कसं त्याचं काम बघत असतं किंवा त्यांना वाटत असं कुठली जरी आता युतीमध्ये पुन्हा आघाडीच्या राजकारणामध्ये सीट एकमेकाला सोडावं लागतं त्याच्यामध्ये भाजपचा निर्णय घेतला दे। लढा म्हणलं तर था लढायचं था। थांबा म्हणलं थांबायचं किंवा कार्यकर्त्याचं काम चांगलं कार्यकर्ता म्हणून करा म्हणलं तर कार्यकर्ता म्हणून काम कोर्टी कोर्टी येथून सुद्धा आता सध्या मायताई झोळ यांचं नाव आता समोर येतं कोर्टी जिल्हा परिषद लागतो सगळ्या त्यांचं म्हणजे आहे का आता कसं आहे की मागील मागच्या वेळेस त्यांनी निवडणूक लढवली होती आणि पहिली वेळ असूनही चांगली लढत त्यांनी त्यावेळेस दिली होती त्यामुळे आता लोकांच्या ते चर्चा आहे आम्ही त्या भागामध्ये काम करतो बरेचसे विद्यार्थी आमच्याकडे शिक्षणासाठी त्या भागातले असतात आणि आमचं तिथं काम त्यांनी पाहिलेलं आहे वेगवान या ठिकाणी आणि पण तालुक्यातली काम मागते पण थोडंसं लोकांचा आग्रह आहे त्यावेळेस बघू आता पक्ष जसं म्हणेल त्या पद्धतीने आपण पुढे जाणार आहोत म्हणजे कुठं का असं उभारण्याची तयारी आहे पक्षाने सांगितलं तर आपली पक्षाने सांगितलं पक्षाने जर बसणार आपण माझं स्वभाव असा आहे की आपण कुठली पक्ष परंपरा तोडून कुठल्याही गोष्टी करायच्या नाही हा आपला मूलचा पहिल्यापासून स्वभाव आहे त्यामुळं पक्ष जसं सांगेल त्याप्रमाणेच आपण काम करणार आणि आपण बघतो राजकारणात कसं कशा गोष्टी घडतात मग तशा गोष्टी आपल्याकडे काही घडणार नाहीत किंवा क्रॉस ह्या गोष्टी घडतात आपल्या तालुक्यामधून आहे आपला तसं स्वभाव नाही दिलं तर ते आनंदाने शिकायचं पुढे जायचं कारण यापूर्वी बी तुम्ही पाहिलं की मी काम करत असताना कुठला पक्ष नसताना सुद्धा माझी माझी काम मी मंजूर करून आणली आणि काम करून घेतो त्यामुळे आता पक्षाने सांगितलं तर मग बरं ओके